नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण साने गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकातील अतिशय सुंदर कथा वाचणार आहोत. कथेचं नाव आहे रात्र बारावी श्यामचे पोहणे. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेले असतात. हाताने सुद्धा पाणी घेता येते इतक्या भरतात. पावसाळ्यामध्ये पोहण्याची कोकणात मौज असते. नवीन मुलांना यावेळेसच पोहायला शिकवतात. नवशिक्याच्या कमरेला सुखड किंवा पिटले बांधतात व देतात त्याला विहिरीत ढकलून. विहिरीत पोहणारे असतातच. 6-6 पुरुष खोल पाणी असते तरी तळाशी जाऊन खर घेऊन येणारे अट्टल पोहणारे असतात. पाण्यात नाना प्रकारच्या कोलांट उड्या मारणारेही असतात. कोणी विहिरीत फुगड्या खेळतात, कोणी परस्परांच्या पायांना पाय लावून उताणे होऊन मानावर करून होड्या करतात, नाना प्रकार करतात. माझे चुलते पट्टीचे पोहणारे होते. वडिलांना पोहता येत होते, परंतु मला मात्र पोहता येत नव्हते. दुसरे पोहत असले म्हणजे मी मजा पाहायला जात असे, परंतु स्वतः मात्र पाण्यात कधी गेलो नाही. मला फार भीती वाटे. आमच्या शेजारची लहान लहान मुलेही धडाधड उड्या टाकीत, परंतु मी मात्र भित्री भागुबाई. ढकला रे श्यामला असे कोणी म्हटले की मी तेथून पोबारा करीत असे. माझी आई पुष्कळ वेळा मला म्हणे, अरे श्याम, पोहायला शिक, ती लहान लहान मुले पोहतात आणि तुला कसली रे भीती, तुला बुडुका देतील सारे जण. उद्या रविवार आहे, उद्या जाहो पोहायला. तो वडवरेकरांचा बाळू तो तुला शिकवेल, नाहीतर भाऊजींबरोबर जा. अरे उठल्या बसता आपल्याला विहिरीवर काम, येथे का पुण्या मुंबईसारखे नळ आहेत, पोहायला यायला हवे. कुसाताईची वेणी व अंबी त्या सुद्धा शिकल्या पोहायला. तू बांगड्या तरी भर, पण बांगड्या भरणाऱ्या मुलीहून सुद्धा तू भित्रा. उद्या जा पोहायला. त्या बाबूकडे सुकडी आहेत, त्या बांध कमरेला आणखी धोतर बांधून वर धरतील. उद्या जा हो पोहायला. मी काहीच बोललो नाही. रविवार उजाडला. मी कोठेतरी लपून बसायचे ठरवले. आई आज पोहायला पाठवल्याशिवाय राहणार नाही हे मी नक्की ओळखले होते. मी माळावर लपून बसलो. आईच्या प्रथम ते लक्षात आले नाही. साधारण 8 वाजायची वेळ आली. शेजारचे वासू, भास्कर, बन्या, बापू आले. श्यामची आई, श्याम येणार आहे ना आज पोहायला? ह्या पहा सुकडी आणल्या आहेत, बन्या म्हणाला. हो येणार आहे, परंतु कोठे आहे तो? मला वाटले की तो तुमच्याकडेच आला असेल. श्याम, अरे श्याम, कोठे बाहेर गेला की काय? असे म्हणून आई मला शोधू लागली. मी वरून सारी हकीकत ऐकत होतो.
मुले म्हणाली, तिकडे आमच्याकडे नाही बो आला, कोठे लपून तर नाही बसला? आम्ही वर पाहू का? आई म्हणाली, वर बघा रे असला तर, त्याला उंदीर घुशीसारखे लपण्याची सवयच आहे. त्या दिवशी असाच माच्याखाली लपून बसला होता. पण वरती जरा जपून जा हो, तो तक्ता एकदम वर उचलतो, अलगद पाय ठेवून जा. मुले माळ्यावर येऊ लागली. आता मी सापडणार असे वाटू लागले. बारीक बारीक होऊ लागलो. परंतु बेडकीला फुगून जसे बैल होता येणार नाही, त्याचप्रमाणे बैलाला बारीक बेडकीही होता येणार नाही. मला असे वाटले की भक्तिविजयात ज्ञानेश्वर एकदम लहान माशी होऊन तळ्यातून पाणी पिऊन आले होते, तसे मला जर लहान होता आले असते तर. भाताच्या कणग्याआड मी मांजरासारखा लपून बसलो होतो. नाही रे येथे, तो का येथे लपून बसेल अडचणीत, एक जण म्हणाला. चला आपण जाऊ, उशीर होईल मागून, दुसरा म्हणाला. इतक्यात भास्कर म्हणाला, अरे तो बघा त्या कणगीच्या पाठीमागे श्यामच तो. सारे पाहू लागले. श्याम चल ना रे, असा काय लपून बसतोस, सारेजण म्हणाले. आहे ना वर, मला वाटलेच होते वरती लपला असेल म्हणून. घेऊन या त्याला, नेल्याशिवाय राहू नका, आई म्हणाली. ती मुले जवळ येऊन मला ओढू लागली. परंतु किती झाले तरी ती परक्यांची मुलं, ती जोर थोडीच करणार. ती हळूहळू ओढीत होती व मी सर्व जोर लावित होतो. श्यामची आई, तो काही येत नाही व हलतही नाही, मुले म्हणाली. आईला राग आला व ती म्हणाली, बघू दे कसा येत नाही तो, खोटे आहे कार्टा, मीच येते, थांबा. आई वर आली व रागाने माझा हात धरून तिने ओढले. ती मला फरफटत ओढू लागली, तरी मी हटूनच बसत होतो. एका हाताने आई ओढीत होती व दुसऱ्या हाताने ती शिंपटीने मला मारू लागली. आई मुलांना म्हणाली, तुम्ही हात धरा व ओढा, मी पाठीमागून ढकलते व झोडपते चांगला, बघू कसा येत नाही तो. मुले मला ओढू लागली व आई शिमटीवर शिमटी देऊ लागली. नको ग आई मारू मला, लागतंय ना मला, असे मी ओरडू लागलो. काही मरत नाहीस, उठ, तू उठून चालू लाग, आज मी सोडणार नाही तुला. पाण्यात चांगला 2-4 वेळा बुडवा रे याला, चांगले नाकातोंडात पाणी जाऊ देत. उठ, अजून उठत नाहीस, लाज नाही वाटत भिकारड्या लपून बसायला? त्या मुली आल्या बघ फजिती बघायला, असे म्हणून आईने जोराने मारणे चालविले. जातो मी, नको मारू, असे मी म्हटले. निघ तर, पुन्हा पळालास तर बघ, घरात घेणार नाही, आई म्हणाली. श्याम, अरे मी सुद्धा उडी मारते. परवा गोविंद काकांनी मला खांद्यावर घेऊन उडी मारली, मज्जा आली, वेणू म्हणाली.
सोडा रे त्याचा हात, येईल हो तो. श्याम, अरे भीती नाही. एकदा उडी मारलीस की म्हणजे तुझा धीर आपोआपच चढेल. मग मग आम्ही नको म्हटले तरी तू आपण होऊन उड्या मारशील. रडू नकोस, बन्या म्हणाला. देवधरांच्या विहिरीवर वडवरेकरांचा बाळू व इतर तरुण होतेच. काय आज आला का श्याम? ये रे, मी सुकडी नीट बांधतो, असे म्हणून बाळू वरवडेकरांनी माझ्या कमरेत सुकडी बांधल्या. विहिरीत खाली दोन चार चांगले पोहणारे होतेच. मी थरथर कापत होतो. हं, मार बघू नीट उडी, बाळू म्हणाला. मी आत डोकवावे व पुन्हा मागे यावे, पुढे होई पुन्हा मागे, नाक धरी पुन्हा सोडी, असे चालले होते. भित्रा, वेणू तू मार उडी म्हणजे श्याम मग मारेल, वेणूचा भाऊ म्हणाला. वेणूने परकराचा काचा मारून उडी मारली. इतक्यात एकदम मला कुणीतरी आत ढकलून दिले. मी ओरडलो, मेलो आई ग मेलो. पाण्यातून वर आलो, घाबरलो. पाण्यातील मंडळींच्या गळ्याला मी मिठी मारू लागलो. ते मिठी मारू देत न. आडवा हो असा, पोट पाण्याला लाव व लांब हो, हात हलव. मला पोहायचे धडे मिळू लागले. बाळूनेही उडी घेतली व त्याने मला धरले. माझ्या पोटाखाली हात घालून तो मला शिकवू लागला. घाबरू नकोस, घाबरलास म्हणजे लवकर दम लागतो. एकदम कडेला धावायला लागू नको, अगदी जवळ गेल्याशिवाय कडा धरू नये. बाळू वस्तुपाठ देत होता. आता फिरून उडी मार, चढ वर, बण्या म्हणाला. मी पायऱ्या चढून वर आलो. नाक धरले, पुढे मागे करीत होतो, परंतु शेवटी टाकली एकदाची उडी. शाब्बास रे श्याम, आता आलेच पोहणे, भीती कसली, बाळू म्हणाला. त्याने मला पाण्यात धरले व आणखी शिकवले. आता आणखी एक उडी मार म्हणजे आज पुरे, सारी मुले म्हणाली. वर येऊन मी उडी टाकली. बाळूने न धरता थोडा पोहलो. माझ्या कमरेला सुकडी होत्या म्हणून बुडण्याची भीती नव्हती. माझा धीर चेपला. पाण्याची भीती गेली. आम्ही सारे घरी जाण्यास निघालो. मुले माझ्याबरोबर मला पोहोचवायला आली होती. बन्या म्हणाला, श्यामची आई, श्यामने आपण होऊन उडी मारली. मुळीच भ्यायला नाही आणि सुकडीवरही थोडे थोडे त्याला पोहता येते. बाळूकाका म्हणाले की श्याम लवकरच शिकेल चांगला पोहायला. अरे पाण्यात पडल्याशिवाय, नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही. श्याम, डोके चांगले पुस, ती शेंडी पुस, आई म्हणाली व मुले निघून गेली. मी डोके पुसले व सुकी लंगोटी नेसली. मी घरात जाऊन जरा रागावून बसलो होतो. जेवणे वगैरे झाली. आई जेवायला बसली होती. मी ओसरीवर होतो. इतक्यात श्याम अशी आईने गोड हाक मारली. मी आईजवळ गेलो व म्हटले, काय? आई म्हणाली, ती दह्याची कोंडी घे, आत दही आहे, चाटून टाक, तुला आवडते ना? मला नको जा, सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस.
मी रडवेला होऊन म्हटले, हे बघ, माझ्या अंगावर अजून वळ आहेत. विहिरीतील इतक्या पाण्यात पोहलो तरी गेले नाहीत ते. ते वळ अजून आहेत तोवर तरी दही नको देऊस. ते वळ मी इतक्या लवकर कसा विसरेन? आईचे डोळे भरून आले होते. ती तशीच उठली. तिच्याने भात गिळवेना. ती हात धुवून आली. आई तशीच जेवण पुरे न करता उठली हे पाहून मला वाईट वाटले. माझे बोलणे आईला लागले का असे मनात आले. आईने तेलाची वाटी आणली व ती माझ्या वळांना लावू लागली. मी काही बोललो नाही. आई रडवेली होऊन मला म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस असे का जगाने तुला म्हणावे? माझ्या श्यामला कोणी नावे ठेवू नयेत. श्यामला कोणी नावे ठेवू नये म्हणूनच मी त्याला मारले. श्याम, तुझ्या आईला तुमची मुले भित्री आहेत असे कोणी म्हटले तर तुला आवडेल का? ते तुला खपेल का? तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल का? माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर मी सहन करणार नाही व माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी तो सहन करता कामा नये. असे असेल तरच मी त्यांची खरी आई व ते खरे माझे मुलगे. रागावू नको, चांगला धीट हो. ते दही खा व जा खेळायला. आज निजू नको, पोहून आल्यावर निजले तर लगेच सर्दी होते. गड्यांनो, माझ्या आईला धीट मुले हवी होती, भित्री नको होती. तर मित्रांनो, आजची ही सुंदर कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करते आणि तुम्हाला ती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आज आपण इथेच थांबूयात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब कोणी केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ लगेच पोहोचतील. तर चला मग भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.